नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज एक मैदान झालं वडगावमध्ये, एक मोठं आणि मानाचं मैदान झालं. तिथं आज एक नंबरचा मानकरी ठरला आपला बुलढाणा एक्स्प्रेस बब्या आणि त्याच्यासोबत पळाला झरेकरांचा पाखऱ्या. बुलढाणा एक्स्प्रेस बब्या सगळ्यांना माहित आहे तो काय बैल आहे. <clears throat> सलग चौदा मैदानात त्याने एक नंबरचा मान पटकावलेला आहे आणि त्याच्या नावावरती एक आगळं वेगळं रेकॉर्ड आहे. आजपर्यंत कुठल्याच बैलाच्या नावावरती नाही. सलग चौदा मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी मिळवलेला हाच बुलढाणा एक्स्प्रेस बब्या. टॉपच्या गाड्या होत्या आज, तर टॉपच्या गाड्यांना हरवून आज त्याने एक नंबर केलेला आहे. आणि तो ज्या ज्या मैदानात जातो तिथं त्या बैलाला गुलालच मिळतो. एक नंबर क्वचित हारतो, पण बकासुर असला की तो त्याला हारच मिळते. पण आज चांगलं मैदान झालं आणि उजेडात फायनल झाला. एक सव्वा चार का सव्वा पाच वाजता ते मैदानात फायनल झाला. एक अशी मैदान होण्याची आता काळाची गरज आहे या बा महाराष्ट्रात, कारण अं, अंधारात फायनल होत नाहीत ना, त्याच्यामुळे लाईटीचा पण प्रॉब्लेम असतो. एक मोठी मैदान असतात तिथं लाईटची व्यवस्था असते. एक चांगलं मैदान केलं आज वडगाववाल्यांनी. आणि सर्जा काय आपला आला नाही. सर्जा आपला पळणार आहे सोळा तारखेला. सोळा तारखेला एक मैदान आहे, मैदानाचं नाव माहित नाहीये. पण त्या मैदानात बकासुर आणि सर्जा आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट तुम्हाला दिसणार आहे त्या मैदानात. मग आपण व्हिडिओ नक्कीच टाकणार आहोत नंतरची. मी मागच्या एक व्हिडिओ टाकला, सर्जा येणार आहे, सर्जा येणार आहे. सर्जा मैदानात आलेला पण तो पळवला नाही, काय पळवला नाही हे माहित नाहीये. पण असो, आज विठ्ठल ड्रायव्हर यांनी गाडी मारलेली, सोमा ड्रायव्हर यांनी गाडी काय ला- मारलेली नाही, त्यांच्या हाताला लागलेलं. पण असो, बुलढाणा एक्स्प्रेस बाब्या आणि झरेकरांचा पाखऱ्या यांनी आज एक नंबर केलेला आहे. अशीच कामगिरी ती बैल करत राहू आणि आपल्या मालकाचं नाव असंच मोठं करत जावं, हीच त्या बैलांच्याकडून अपेक्षा आहे. नंतरच भेटू लवकरच व्हिडिओ नंतर. धन्यवाद.